हाय फ्रेंड, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी करेला म्हणजे कारल्याची भाजी बनवणार आहे. अगदी चविष्ट आणि खूप छान लागणार आहे आणि तुम्हाला वट्ट कडू लागणार नाही अशा प्रकारे करणार आहे. जे कडू लागते म्हणून खात नाही ते पण आता खायला लागतील अशा प्रकारे आज मी कारल्याची भाजी करणार आहे. कारलं पण म्हणा किंवा करेला पण तुम्ही म्हणू शकताय. चला तर मग आता हे स्वच्छ करेला धुवून घेतलेलं आहे कारलं आणि आता त्याला गोल गोल फाक करून घेत आहे मी. गोल गोल त्याला कट करून घ्या. ज्यांना आवडत नाही ते पण आता खायला चालू करतील अशा प्रकारे मस्त छान चविष्ट बनवणार आहे आणि तुम्हाला नक्की सर्वांना आवडेल अशा प्रकारे मी कारल्याची भाजी करणार आहे. आता गोल गोल मी चिरून घेतलेला आहे आणि आतल्या बिया पण काढून आणि मीठ लावून बारीक कुस्करून चांगले घ्या त्याला असं कारल्याला. कारल्याला कुस्करून झाल्यानंतर दहा पंधरा मिनटं ठेवा आणि नंतरनं चांगल्या स्वच्छ पाण्यानं चांगलं कारलं धुवून घ्या. आणि मग चला कारलं धुवून झाल्यानंतर मी चिंच घेतलेलं आहे हे बघा, आणि त्याच्यातले बिया काढून पाण्यात भिजवायला ठेवलेलं आहे. आणि लसूण, कोथिंबीर, कांदा, टमॅटो आणि गूळ घेतलेला आहे. आणि आता चला गॅसवर मी कढई ठेवते आणि कढई गरम झालेली आहे. आता जितकं आवश्यकता लागते तितकं एक ते दोन चमचे तेल घ्यावे. मोहरी एक चमचा, जिरं एक चमचा, बारीक कांदा एक चिरलं तर ते घातलेलं आहे तेलामध्ये फ्राय. लसूण घालून घ्या, लसूण चिचून घेतलेला आहे. टमॅटो घालून घ्या. लसूण आणि कांदा भाजला गेल्यानंतर टमॅटो त्याला पण चांगलं भाजून घ्या, कलर चांगला येऊसपर्यंत. आणि मग आता करेला पण त्याच्यात काढून घालून घ्या. आणि आता त्याला पण चांगलं तेलात फ्राय करून घ्या. कारलं खूप छान लागतंय, भाकरीसोबत चपातीसोबत तुम्ही खाऊ शकताय, वट्ट कडू लागणार नाही अशा प्रकारे मी आज बनवणार आहे. तुम्ही सर्वांनी खाऊ शकताय. आणि शुगरच्या पेशंटला तर हे खूप चांगलं आरोग्य आहे, चांगलं आहे, हे शरीरासाठी पौष्टिक पण आहे. शुगरच्या लोकांसाठी हे आपलं नियमित म्हणजे शुगर चांगलं राहू शकतं त्याच्यामुळं, कारल्यामुळं. आणि आता कारलं जरा तेलात फ्राय घेतले, मग शेंगदाण्याचं कूट दोन चमचे घातले मी आणि खोबऱ्याचं किस एक चमचा घातलेला आहे.
चटणी जितकं तिखट लागतं तितकं एक ते दोन चमचे तुम्ही घालू शकताय. चवीनुसार मीठ, हळद, गूळ घाला. हे बघा, गुळाचं तुकडं करून घेतले तर मी. कोथिंबीर. आता खालीवर चांगलं परतून घ्या. चिंचाचं पाणी, हे बघा, चिंच पण घालून घ्या. गूळ पण घातले, चिंचेचं पाणी पण घालायचं चिंच. आता खालीवर चांगलं परतून घ्यायला. कारल्याची भाजी खूप छान लागते. थोडं पाणी घालून घ्या कारल्यामध्ये. आता पाच ते दहा मिनटं बारीक गॅस करून त्याला चांगलं शिजायला ठेवूया आपण. आणि आता पाणी वट्ट घालायचं नाही, आपण सुक्कं छानपैकी रबरबीत करायचं आहे. आता ह्याला झाकून ठेवते एक दहा मिनटासाठी, बारीक गॅस केलेला आहे. आणि चला तर मग आता पूर्ण पाणी आटलं असेल आणि सुक्कं माझं झालेलं आहे कारल्याची भाजी. हे बघा, खूप छान झालेलं आहे. कारल्याची भाजी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. साधी सोपी मी बनवलेलं आहे कारल्याची भाजी. ज्यांना नाही आवडत असेल ते पण खायला लागतील अशा प्रकारे मी बनवलेलं आहे. माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. असंच माझा व्हिडिओ बघत जावा. आणि कारल्याची भाजी माझी तयार झालेली आहे अगदी साध्या सोप्या पद्धतीने. तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. बाय.